मराठी manoranjan विश्वातील ज्येष्ठ अभिनेत्री कुमुद सुखटणकर उर्फ रेखा कामत यांचा जन्म 17 ऑगस्ट 1933 रोजी मुंबईत झाला. रेखा कामत आणि त्यांच्या बहीण चित्रा कामत यांनी शाळेत असताना नृत्याचं आणि गायनाचं प्रशिक्षण घेतलं होतं. ख्यातनाम नृत्यगुरू पार्वतीकुमार यांच्याकडून दोघी बहिणींनी शास्त्रीय नृत्याचे धडे गिरवले आणि नृत्यनाटिकेमुळे दोन्ही बहिणींना थेट सिनेमात काम करण्याची संधी मिळाली. या दोघी बहिणींमध्ये कुमुद सुखटणकर म्हणजे ज्येष्ठ अभिनेत्री रेखा कामत या थोरल्या, तर कुसुम सुखटणकर म्हणजे अभिनेत्री चित्रा नवाथे या धाकट्या होत्या. 1952मध्ये प्रदर्शित झालेला लाखाची गोष्ट हा रेखा कामत यांचा पहिला चित्रपट. यामध्ये चित्रा यांनीसुद्धा काम केलं होतं. राजा परांजपे, ग. दी. माडगुळकर आणि सुधीर फडके या त्रिमूर्तींचा हा सिनेमा होता. कुमुद आणि कुसुम ही जुन्या वळणाची नावं नकोत म्हणून सिनेमासाठी या दोघींची नावं बदलण्यात आली. ग. दी. माडगुळकर यांनी रेखा आणि चित्रा असं नामकरण केल्याची आठवण रेखा यांनी एका मुलाखतीमध्ये सांगितली होती. या चित्रपटाच्या संवाद लेखनाची बाजू ग. दी. माडगुळकर यांच्यासोबतच ग. रा. कामत यांनी सांभाळली होती आणि तिथेच कामत आणि रेखा यांची ओळख झाली. त्यानंतर या दोघींनी 1953मध्ये लग्न केलं. रेखा यांनी कुबेराचं धन, गृहदेवता याच्यामध्ये डबल रोल होता त्यांचा. गंगेत घोडं न्हालं, मी तुळस तुझ्या अंगणी, माझी जमीन हे त्यांचे गाजलेले चित्रपट. नेताजी पालकर चित्रपटात त्यांनी एक लावणी नृत्य तर जगाच्या पाठीवर चित्रपटामध्ये बैठकीची लावणी देखील सादर केली होती. सौभद्र, एकच प्याला, भावबंधन, संशयकल्लोळ इत्यादी नाटकांमधून तसेच दिल्या घरी तू सुखी राहा, तुझे आहे तुजपाशी, लग्नाची बेडी, तरुण तुर्क म्हातारे अर्क, प्रेमाच्या गावा जावे, गोष्ट जन्मांतरीची, दिवा जळू दे सारी रात, कालचक्र आदी व्यावसायिक नाटकांमधून त्यांनी भूमिका साकारल्या. त्यांनी साकारलेल्या सर्व नाटकांची एकूण प्रयोगसंख्या 5000हून अधिक आहे. रंगमंचानंतर त्यांनी छोट्या पडद्यावरही आपल्या अभिनय कौशल्याची प्रचिती दिली होती. प्रतिमा कुलकर्णी दिग्दर्शित प्रपंच ही त्यांची पहिली मालिका. या मालिकेत त्यांनी अक्का ही भूमिका साकारली. या मालिकेतील त्यांची अक्का ही भूमिका प्रचंड गाजली. सांजसावल्या, एका लग्नाची दुसरी गोष्ट या त्यांच्या आणखी काही गाजलेल्या मालिका. या मालिकेतील त्यांची माई आजी सगळ्यांच्या आवडीची झाली होती. तरुण पिढीला याच भूमिकेमुळे रेखा कामत हे नाव परिचित झालं. चित्रपट, रंगमंच, मालिकांसोबत अनेक जाहिरातींमधूनही त्यांनी आजीची भूमिका साकारली होती. लाखाची गोष्टच्या पटकथा संवादाची बाजू सांभाळणाऱ्या ग. रा. कामत यांच्याशी रेखा यांचा 1953मध्ये विवाह झाला. लग्नानंतर त्यांनी चित्रपटात काम सुरू ठेवलं. सासरकडूनही कोणताही विरोध झाला नाही. रेखा यांना संजीवनी आणि माधवी या दोन मुली आहेत.
रेखा यांच्या भगिनी चित्रा नवाथे. वयाच्या 89व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला होता. 50च्या दशकात त्यांनी मराठी चित्रपटसृष्टी गाजवली. आप्त आणि नातेवाईक असूनदेखील चित्रा नवाथे यांनी आपला शेवटचा काळ वृद्धाश्रमात व्यतीत केला. चित्रा नवाथे यांचं खरं नाव कुसुम सुखटणकर होतं. प्रसिद्ध दिग्दर्शक राजा नवाथे यांच्याशी चित्रा यांचा विवाह झाला होता. गदिमांनी त्यांचं नाव कुसुम ठेवलं. मुंबईत दादर येथील मिरांडा चाळीत चित्रा यांचं बालपण गेलं. मुंबईत भवानीशंकर रोडवरील प्राथमिक शाळेत सातवीपर्यंत त्यांचं शिक्षण झालं होतं. 1951मध्ये लाखाची गोष्ट हा त्यांचा प्रमुख भूमिका असलेला चित्रपट होता. त्यानंतर वहिनीच्या बांगड्या, गुळाचा गणपती, देवबाप्पा, मोहित्यांची मंजुळा, बोलविता धनी या चित्रपटांमधून त्यांनी नायिकेच्या भूमिका बजावल्या. तर बोक्या सातबंडे, अगडबम, टिंग्या या चित्रपटात त्यांनी आजीच्या भूमिका साकारल्या होत्या. चित्रा आणि राजा नवाथे यांच्या मुलाचं तरुण वयातच अपघाती निधन झालं. तर पती राजा नवाथे यांचंही 2005 साली आजारपणाने निधन झालं होतं. रेखा आणि त्यांची बहीण चित्रा या दोघींनीही शाळेत असताना नृत्याचे आणि गायनाचे प्रशिक्षण घेतलं होतं. आम्हाला त्रास देण्यासाठीच तुम्ही क्रिकेट खेळता, असा अचाट आरोप 7-8 वर्षांच्या मुलांवर करणाऱ्या बेलवंडे आजी. पण त्यांच्या बाल्कनीत पडलेला बॉल परत घेऊन जाण्याची परवानगी आजोबा देतात. तरीही करवादणाऱ्या ह्या आजी तिथल्या फुलांना हात लावू नको म्हणत त्या मुलांच्या मागे जातात. मुलांचा दंड तिथे वाळत घातलेल्या चादरीला लागतो आणि बॉल परत घेऊन जाताना वाळलेली चादरही तो आजींना आणून देतो. त्यानंतर त्या आजीला आपल्या दूरच्या नातवंडांची, त्यांची कधीच अशी मदत न केल्याची आठवण येते आणि भावनांचा कल्लोळ दाबून लाडू-वड्यांचे डबे चाचपून याच मुलाला आजी आता लाडू भरवणार आहेत. बोक्या सातबंडे या चित्रपटातला हा प्रसंग जिवंत करणाऱ्या आजी म्हणजे चित्रा. बोक्याच्या आदल्या वर्षी 2008मध्ये याच चित्रा नवाथे टिंग्याची आजी होत्या. डोंगराळ भागात कच्च्या घरात राहणारी काहीशी बेरकी आजी. 75च्या उंबरठ्यावर असताना चित्रपटसृष्टीत त्यांचं पुनरागमन झालं नसतं तर कदाचित त्यांच्या अभिनयाचे वैविध्य दिसलं नसतं. कारण वयाच्या पासष्टीला स्मिता तळवलकरांच्या आग्रहाखातर तू तिथं मी या चित्रपटात गाण्यांच्या भेंड्या खेळण्याच्या प्रसंगात लखलख चंदेरी तेजाची म्हणत नाचण्यापुरताच सहभाग सोडला तर चित्रा यांचे सारे चित्रपट 1955च्या आधीचे. त्या मोजक्या चित्रपटांमधून चित्रा आठवत राहतात. पुलंच्या देवबाप्पामधली नर्स म्हणून नोकरी करणारी आई तर गुळाचा गणपतीमध्ये नाऱ्याच्या स्वप्नात इथेच टाका तंबू या गाण्यावर नाचणारी पण त्याला वास्तवाचं भान देऊन पाहणारी लीला, लाखाची गोष्टमध्ये गाणारी, फुरंगटणारी निर्व्याज प्रेयसी अशा शहरी चेहऱ्याच्या भूमिका त्यांनी केल्या. संसारात पडल्यावर काही काळ लग्नाची बेडी, तुझे आहे तुजपाशी या अशा नाटकांमधून मराठीत साधारण 1958पासून आलेल्या ग्रामीण, तमाशाप्रधान चित्रपटांच्या लाटेपासून चित्रा आणि त्यांची बहीण रेखा या दोघीही अभिनेत्री दूरच राहिल्या.
कारण दोघींकडे दादरला राहणाऱ्या मध्यमवर्गीय मुली म्हणूनच प्रेक्षकांनी पाहिलं होतं. या बहिणींची मूळची नावे कुसुम आणि कुमुद. थोरली कुसुम म्हणजे चित्रा. लहान वयातच चित्रपटांमधील मुलांच्या गर्दीत काम करावं लागलं. नृत्य शिकताना चित्रपटांची गोडी लागली आणि हिंदीतही सहनृत्यांगना म्हणून त्यांनी काम केलं. राज कपूर यांच्या एका चित्रपटाच्या सेटवर सहदिग्दर्शक राजा नवाथे भेटले आणि ते चित्रा यांचे जन्माचे जोडीदार झाले. राजा नवाथे 2005मध्ये निवर्तल्यानंतरच चित्रा पुन्हा चित्रपटात आल्या. मात्र कोरोना साथीच्या काळात त्या वृद्धाश्रमात राहू लागल्या. तिथूनच त्यांना अखेर रुग्णालयात नेण्यात येऊन त्यांचा जीवनप्रवास संपला. रेखा आजी आणि चित्रा आजी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.